शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये अ, सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज अ, वार बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, नारायणगाव मार्केटमध्ये धान्याचा बाजारभाव हायेस्ट झाला आहे. ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. तर अ, त्या शेतकऱ्याशी आपण आज अ, त्यांनी धना कसा पिकवला त्याविषयी थोडी माहिती घेणार आहोत. तर अ, आपलं नाव सांगा.
अ, नीरज जयवंत बनकर.
गाव कुठलं?
अ, वारवाडीचे आम्ही.
हां, तर अ, मला सांगा, आज तुम्ही जे द- धना आणला तो किती आणला, आज किती जोडा आणला होता?
अ, अ, दोन हजार जोडा आणलाय आम्ही.
दोन हजार. आणि तुम्ही आता मला सांगा ती पिकवली कशी, त्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या बाकी शेतकऱ्यांना आपल्याला थोडी माहितीसाठी. तर अ, तुम्ही किती धना टाकला होता?
अ, पाच किलो धना टाकला होता आम्ही.
हां, कुठल्या जातीचा होता तो?
अ, अशोका. अशोका देसी हो.
अशोक जातीचा होता. हं. तर अ, आज जो जोडा आणला होता तो अजून काही शेतात आहे का शिल्लक?
नाही, आता सगळा आणला होता आज.
सगळा आणला होता.
हां.
तर अ, आपल्या बाकी शेतकऱ्यांना जे आज तुम्ही श- बाजारभाव जो झाला आहे तो काय बाजारभाव झाला तुमच्या धान्याचा?
अ, पाच हजार अकरा हा बाजारभाव झाला आहे आजचा.
शंभर जुड्यासाठी पाच हजार अकरा असा बाजारभाव झालेला आहे. तर अ, त्यांचा आज उच्चांकी बाजारभाव आहे नारायणगाव मार्केटमध्ये. तर अ, ती कशी पिकवली त्यांनी, कशा पद्धतीने खतं वगैरे दिली, फवारणी कशी केली, त्याबद्दल थोडीशी आपले त्याच्यावर जाणून घेऊया. तर अ, मला सांगा, तुम्ही आता जे टाकली ते किती दिवसात काढून झाली, काढायला आली होती?
अ, एक आज बत्तीस तेहतीसाव्या दिवशी काढायला आली आहे ती.
हां, तर अ, खतं वगैरे कसं नियोजन केलं?
अ, खत आम्ही सुरुवातीला पेरल्यानंतर ज्यावेळेस उगवून आली त्यावेळेस एक चोवीस चोवीस हात दिला होता.
हम्म. हम्म.
त्यानंतर आपली रेन पाईपावरच होती, म्हणजे फ्लडनी नव्हतं, त्या रेन पाईपावरच होती आपली.
हम्म. हम्म.
तर त्यानंतर अ, आपण पावसाच्या माऱ्यामुळं थोडा थोडा जरा फरक झाला होता, पिवळसर पडायला लागली होती. त्यानंतर आपण औषधाचे हात दिले, म्हणजे रिडोमिलचा अ, रोगार मारलं होतं, रिडोमिल मारलं होतं.
हम्म.
आणि एक आपलं नंतर हिरवळीसाठी हायकॉन न्यूट्राफिल ही औषधं फवारली होती, झिंक फवारलं होतं, त्यामुळं हिरवेगारपणा चांगला आलेला आहे तिला.
हम्म. बरं, आता तुम्हाला आज जो बाजारभाव झाला ते आम्हाला जरा जे बाकी शेतकऱ्यांना ती हे दाखवा तुमची.
नक्कीच.
हां, तर अ, शेतकरी मित्रांनो हे बघा, अ, पाच हजार अकरा हा बाजारभाव झालेला आहे. तर अ, ती तुम्हाला आता तुम्ही पाहिल्यास त्यांचा बाजारभाव लिलावाची जी चिठ्ठी आहे ती तुम्ही पाहिली, याप्रमाणे आज बाजारभाव झालेत. तर आता हा जो बाजारभाव मिळाला त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम खूप समाधानी आहे.
हां हां
म्हणजे अपेक्षा नव्हती केली आम्ही का एवढे बाजारभाव होती. कालचा आम्ही पण रोज हा चॅनल बघत असतो, LokBharari by Yash Meher हा चॅनल बघत असतो.
हां हां बरोबर बरोबर हां.
तर त्यावर कालच्या ज्या बाजारभावानुसार आमची अपेक्षा काय जी काही होती त्यापेक्षा खूप उत्कृष्ट बाजारभाव भेटलेला आहे, त्यामुळे आम्ही समाधानी आहे खूप.
हां, बरं, आता आता मला असं सांगा, आता पुढं काय नियोजन आहे? भाजी प- कुठला द- हे करायची, भाजीपाला करायचा हे?
आता सध्या परत एकदा मेथीचं नियोजन आहे, म्हणजे आम्ही अल्टरनेट घेत असतो, मेथी कधी धना हे असं अ, एकाड एक घेत असतो, कारण सलग एकच करून मग शेतीचा पोत पण नाही व्यवस्थित राहणार.
हां हां. बरं, आता मला सांगा, बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
माझं शेतकऱ्यांना सांगणं एवढंच आहे का शेती करताना म्हणा किंवा हे धना मेथी, मी आजपर्यंतचा जो अनुभव आहे माझा, खर्च करताना जर आपण विचार नाही केला तर आपल्याला बाजारभाव भेटताना पण कधीच आपल्या अपेक्षेपेक्षा कायम उंच भेटतात.
हं,
माझा आजपर्यंतचा वय एक वर्ष झालं मी सध्या याच्यात आहे, म्हणजे आता करतोय शेतीकडे लक्ष देऊन.
हं.
तर आजपर्यंत एकदा पण मला असं कधीच तोट्यात नाही, तोट्यात सोडा म्हणजे फायद्यातच आहे, भरपूर फायद्यात आहे. म्हणजे शेतीला तुम्ही जर त्याला व्यवस्थित शेणखत म्हणा, औषधं म्हणा, फवारलीत नाही व्यवस्थित काळजी घेतली, पाऊस पाण्यापासून फवारणी व्यवस्थित केली तर नक्कीच तुम्हाला उत्पन्न व्यवस्थित भारी चांगलंच भेटेल,
आणि त्याप्रमाणे बाजारभाव पण मिळतो.
बाजारभाव व्यवस्थितच भेटणार.
म्हणजे थोडक्यात मालाची क्वालिटी असेल तर त्या बाजारभाव त्या क्वालिटीप्रमाणे मिळतो.
येस येस पण ती क्वालिटी जर आपल्याला टिकवायची असेल तर सुरुवातीला आपल्याला त्यात ओतताना विचार नाही करावा लागणार. शेतकरी विचार काय करतात, एवढं महागाचं औषध आहे मारू कसं, एवढं महागाचं खत आहे मारू टाकू कसं, त्यामुळं थोडं ते होतं. मला ते आजपर्यंत मी कधीच विचार नाही केला ते करताना, त्यामुळं मला आत्तापर्यंत हे जवळजवळ पाचवं सहावं पीक आहे, म्हणजे मी मेथी धना मेथी धना चालू असते, मला हायेस्टच बाजार भेटत आले ते.
चाल, तर तुम्ही आज हे ह्या शेतकऱ्यांकडून भाजी कशी पिकवायची याची सर्व माहिती आपण जाणून घेतली आणि त्यांनी आत्तापर्यंत आज त्यांचा अनुभव असा आहे का त्यांनी पिकाला जे काही खतं औषधं लागतात त्याची अ, व्यवस्थित वापर करून चांगल्या पद्धतीने धाना पिकवला, म्हणून त्यांच्या क्वालिटी पण त्यांच्या पिकाला चांगली असल्यामुळं त्यांना बाजारभाव आत्तापर्यंत चांगलाच मिळत आलेला आहे. हा त्यांचा अनुभव आहे. अशा पद्धतीने आपण आज अनुभव शेतकऱ्यांचा पाहिला आहे. धन्यवाद.